बलोचिस्तान, द स्टेट ऑफ कलात, पाकिस्तानमधला असा एक प्रांत जिथे गेल्या 75 वर्षात फक्त आणि फक्त सशस्त्र उठाव पाहायला मिळालेत. पाकिस्तानचं जेवढं भौगोलिक क्षेत्र आहे त्यापैकी 44% भूभाग एकट्या बलोचिस्तानात आहे. मात्र इथले पाकिस्तानची लोकसंख्या फक्त 5%. पाकिस्तानचं हैदराबाद म्हणून ओळख असलेल्या बलोचिस्तानला भारत पाकिस्तानच्या फाळणीनंतर एक स्वतंत्र राज्य म्हणून ओळख मिळाली. बलोचिस्तानच्या खानने स्वतंत्र राहण्याची इच्छा व्यक्त केली आणि पाकिस्तानचे निर्माते मोहम्मद अली जिन्ना यांचीही याला सहमती होती. सुन्नी मुस्लिम असलेल्या बलोचिस्तानची सीमा अरबी समुद्र, इराण, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानातल्या पंजाब सिंध प्रांताला लागून असल्याने हा धोरणात्मक प्रदेश मानला जातो. पाकिस्तानने चीनच्या मदतीने जे ग्वादार पोर्ट उभारलंय तेही याच बलोचिस्तानात आहे. सोनं, कोळसा, कॉपर आणि नैसर्गिक गॅसच्या खाणींमुळे हा प्रदेश अत्यंत श्रीमंत मानला जातो. पण इथली 70% लोकसंख्या अतिदारिद्र्यामध्ये मोडते. मोहम्मद अली जिन्ना यांनी बलोचिस्तानला स्वतंत्र राज्य म्हणून मान्यता दिल्यानंतरही हा प्रदेश भारताकडे जाईल या भीतीने पाकिस्तानकडून जबरदस्तीने ताबा घेतला गेला. त्यानंतर आजपर्यंत या प्रदेशात सशस्त्र उठाव होत आलेत, ज्यात हजारो पाकिस्तानी सैनिक आजपर्यंत मारले गेले. स्वतःची आर्मी तयार केलेल्या बलोचिस्तानला खरंच भारतात यायचे का? पाकिस्तान आणि भारत यांच्यातला संघर्ष सीमेवर वाढल्यानंतर बलोचिस्तानने अचानक सक्रिय होण्याची भूमिका का घेतली? पाकिस्तानचे दोन तुकडे खरंच होऊ शकतात का? तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, story.com हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, फेसबुकवरही फॉलो करा. फाळणीनंतर बलोचिस्तानमध्ये खारण, माकरण, लासबेला आणि कलात असे 4 राज्य होते. कलात वगळता 3 राज्यांनी पाकिस्तानात जाण्याचा निर्णय घेतला. मात्र कलातचे प्रशासक नवाब नौरोज खान यांनी स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतला. पण बलोचिस्तानचा जबरदस्तीने ताबा घेण्यात आल्यानंतर इथे प्रचंड मोठी अस्थिरता तयार झाली आणि तरुणांनी बंदुका हातात घेतल्या. पहिला सशस्त्र उठाव 1954ला पाकिस्तानच्या वन युनिट पॉलिसी विरोधात झाला, जेव्हा पाकिस्तानने बलोचिस्तानला तेव्हा आता पश्चिम पाकिस्तानमध्ये म्हणजे आताच्या बांगलादेशमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला. 1958ला कलातच्या नवाबांनी स्वतःचं स्वातंत्र्य जाहीर केलं, पण त्यांना पाकिस्तानकडून तुरुंगात टाकण्यात आलं. 1963ला पाकिस्तानच्या सैन्याविरोधात आणखी एक उठाव झाला, ज्यात मुख्य मागणी ही होती की पाकिस्तानची आर्मी इथून बाहेर काढावी आणि बलुचिस्तानला एक प्रांत म्हणून मान्यता द्यावी. ही मागणी पुढे 1970 मध्ये मान्य झाली, पण पाकिस्तानी आर्मी आजही बलुचिस्तानमध्ये तळ ठोकून आहे. 1971ला भारताने जेव्हा बांगलादेशची निर्मिती केली आणि युद्धात पाकिस्तानचा पराभव केला, तेव्हा यापासून प्रेरित होत बलोचिस्ताननेही स्वातंत्र्याची मागणी केली.
पण पाकिस्तानच्या राष्ट्रपतींनी बलोचिस्तानचं सरकार बरखास्त केलं आणि सलग 4 वर्षे सशस्त्र उठाव झाला. बलोचिस्तानचा आवाज कायम दाबला जात असतानाच 2000 साली आणखी एका उठावाने पाकिस्तानचं सैन्य हादरून गेलं. बलोचिस्तानमधले जे नैसर्गिक संसाधने आहेत त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जात असल्याच्या विरोधात हा उठाव होता, कारण बलोचिस्तानच्या जनतेला यातून काहीही मिळत नव्हतं. बलोचिस्तानच्या या 5 उठावांमध्ये हजारो लोकांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. 2011ला अम्नेस्टी इंटरनॅशनलचा रिपोर्ट समोर आला होता की पाकिस्तानमधून 10,000 बलोच नागरिक गायब झालेत. बलोचिस्तानने 2011 मध्ये स्वतःची फौज उभा केली, ज्याचा मुख्य शत्रू पाकिस्तान आर्मी आहे. या सैन्यामध्ये माजिद ब्रिगेड हा एक स्वतंत्र विभाग आहे जो फक्त सुसाईड बॉम्बर म्हणून ओळखला जातो. या माजिद ब्रिगेडने पाकिस्तान आर्मीला गेल्या 15 वर्षात अक्षरशः जेरीस आणलाय. बलोचिस्तानमधील जी अस्थिरता आहे त्यामागे 1948चा जबरदस्ती राज्य म्हणून समावेश करणं हे कारण तर आहेच, पण बलोचमध्ये पंजाब प्रांतातले अधिकारी जास्त आहेत आणि बलोच नागरिकांना कोणतंही प्रतिनिधित्व दिलं जात नाही असा आरोप होतो. सोनं, तेल, लोखंड अशा मोठ्या खाणी बलोचिस्तानात असतानाही इथला साक्षरता दर देशात सर्वात कमी आहे आणि इथले 70% लोक अतिदारिद्र्यामध्ये आहेत. पाकिस्तान चायना कॉरिडॉर म्हणजे सीपेक हा प्रकल्प बलोचिस्तानातून जातोय आणि सीपेक म्हणजे व्हाईट कॉलर पाकिस्तानांचा फायदा आहे असं मत बलोचिस्तानींचं झालंय, कारण यातून कोणताही फायदा स्थानिकांना होत नाही. बलोच नागरिकांचा ग्वादार बंदरालाही विरोध आहे. बलोचिस्तानमध्ये सातत्याने फेक एन्काउंटर, पोलीस कोठडीतील मृत्यू, नागरिक अचानक बेपत्ता होणे अशा घटना घडतात. मात्र पाकिस्तानकडून याला काउंटर इन्सर्जन्सी टॅक्टिक्सचं नाव दिलं जातं. पाकिस्तानकडून दावा केला जातो की बलोचिस्तानला परदेशातून आर्थिक मदत होते. शिवाय इराण आणि अफगाणिस्तानमधील काही गटही फुटीरतावादाला मदत करतात. या प्रकरणात भारताने आजपर्यंत कायम आरोप नाकारलेत आणि बलोचिस्तानमधल्या मानवाधिकारांचा प्रश्न कायम जगापुढे आणलाय. 2016ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्यांच्या लाल किल्ल्यावर झालेल्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात बलोचिस्तानचा उल्लेख केला होता. बलोचिस्तानमध्ये गेल्या काही दिवसात हिंसाचाराच्या घटना वाढल्यात. याच वर्षातल्या मार्च महिन्यात 400 प्रवासी घेऊन जाणारी ट्रेनच BLAने हायजॅक केली, ज्यातल्या 26 प्रवाशांचा मृत्यू झाला. जाफर एक्सप्रेसच्या अपहरणानंतर झालेल्या चकमकीत BLAचे 33 जवान तर पाकिस्तान आर्मीचे 18 जवान शहीद झाले. भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवरचा संघर्ष झाल्यानंतर बलोच आर्मी सक्रिय झाली आणि क्वेटा कराची महामार्गच रोखून धरला. शिवाय पाकिस्तान आर्मीच्या 14 चौक्याही उडवल्या. बलोचिस्तानचा संघर्ष आणि या भोवतालचा इतिहास पाहिला तर बलोचिस्तानची भारतात सामील होण्याची मागणी कधीही नव्हती. मात्र बलोचिस्तानला स्वतःच्या स्वातंत्र्यात भारताच्या मदतीची अपेक्षा आहे. बांगलादेशची जशी निर्मिती केली गेली तशीच बलोचिस्तानची करावी असं बलोच नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी भारताकडे मदतीचे हात पसरवले जात आहेत. बलोचिस्तानला भारताने खरंच मदत करायला हवी का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.